नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे लेखक आहेत संतोष देशपांडे. कथेला आता सुरुवात करू. ऑफिसमधले सुपरवायझर जेधे साहेबांचा आदेश आला. चाळीस वर्षांनंतर ऑफिसमधलं जुनाट अडगळ सामान विक्रीला काढायचं ठरलं होतं. इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेल्या गॉथिक शैलीच्या त्यांच्या मोठ्या विस्तीर्ण बंगल्यामध्येच एक कृषी विभागाचं ऑफिस मागील चाळीस वर्षांपासून होतं. तीन मजले असलेल्या त्या कृषी विभागाच्या ऑफिसचा वरचा मजला कायम बंद असायचा. त्या भागामध्ये जुन्या फर्निचरच्या वापरलेल्या अनेक गोष्टी साठवून ठेवल्या होत्या. ही साठलेली फर्निचरची अडगळ एकदाची विकायला काढायची, तिचा लिलाव करायचा असं आमच्या सुपरवायझर साहेबांनी ठरवलं. आमचे सुपरवायझर म्हणजे जेधे साहेब. त्यांच्या ह्या कल्पनेला वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही परवानगी दिली. तब्बल ऐंशी फुटाची इमारत होती आणि त्या इमारतीच्या मजल्यांवर वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य ठेवले होते. मी एक दिवशी नितेशच्या घरी गेलो. नितेश हा माझा मित्र. आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करत होतो. त्याच्या घरी त्याचे आजोबा, आजी, काका काकू, त्यांची दोन मुलं, त्याचे आई वडील अशी बरीच माणसं राहत होती. माझ्या घराच्या बाजूलाच नितेश राहत होता. वायर गुंडाळलेली ही लोखंडी आराम खुर्ची सारख्या हिच्या वायरच्या पट्ट्या तुटतात, माझी मात्र अबदाच होते बघ नितेश, त्याचे आजोबा त्याला म्हणाले. मी तिथेच उभा होतो. माझ्या आजोबांना आराम खुर्ची हवीये, माझ्याकडे बघत नितेश म्हणाला. त्यावर त्याचे आजोबा म्हणाले, एवढे पैसे कमवतोस, एखादी सागवानी आराम खुर्ची आणता येत नाही का? इतक्यात माझ्या डोक्यात ऑफिसमधील लिलावाची गोष्ट आली. आजोबा, एक काय दोन खुर्च्या मिळतील तुम्हाला, मी नितेशकडे बघत म्हणालो. त्यावर नितेश मला म्हणाला, काहीही काय बोलतोयस, एका सागवानी खुर्चीची किंमत साधारण आठ ते दहा हजार रुपये असेल. त्याच्या या बोलण्यावर मी त्याला म्हणालो, अरे आपल्या ऑफिसमधील तिसऱ्या मजल्यावरती अडगळ आहे, त्यामध्ये अनेक जुन्या सागवानी आराम खुर्च्या, टेबलं, कपाटं आहेत, बरेच विविध प्रकारचे जुने फर्निचर आहे आणि उद्या सकाळी त्याचा लिलाव आहे. आपण साहेबांना विनंती करून त्यातील एक दोन खुर्च्या आजोबांसाठी घेऊ. माझ्या या बोलण्यावरती नितेश आनंदित होऊन म्हणाला, वाह, खूपच छान आयडिया आहे राजा, तू नेहमीच माझ्या मदतीला येत असतोस. ते सर्व बोलणं ऐकून आजोबाही खूप खुश झाले.
चांगली बघून आण रे बाबा, आजोबा म्हणाले. अहो, इंग्रजांच्या काळात अधिकाऱ्यांसाठी बनवलेल्या खुर्च्या आहेत त्या, म्हणजे छानच असणार ना, आणि कमी पैशात मिळणार, मी म्हणालो. नितेशच्या घरामध्ये मोठा हॉल होता. त्याच्यावरती चौफाळा आणि आजोबांच्या बैठकीतील एक अंथरलेली गादी होती. वर दोन खोल्या आणि स्वयंपाकघर अशा पद्धतीचा त्याचा बंगला होता. त्याच्या बंगल्याला लागूनच एक कंपाऊंडची भिंत आणि लगेच दुसरं घर माझं होतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधील लिलावाची तयारी सुरू झाली. वरची सर्व अडगळ एक एक करत मागच्या जिन्याच्या बाजूने खाली आणली जात होती. जिना खूप मोठा होता, जवळजवळ दहा फूट रुंदीचा जिना असेल. त्या वस्तूंमध्ये एकूण सहा आराम खुर्च्या होत्या, बारा कपाटं होती, दहा टेबलं होती, आठ साध्या खुर्च्या होत्या. जुन्या काळातील गोल आकाराचं टेबल सुद्धा होतं. आराम खुर्च्या फारच सुबक आणि नक्षीदार होत्या. त्याला तेल लावल्यामुळे त्या काळ्या भोर दिसत होत्या. त्या जुन्या अशा वाटतच नव्हत्या. दहा साडेदहाच्या दरम्यान लिलावाला सुरुवात झाली. आम्ही सुपरवायझर साहेबांना आराम खुर्च्या हव्या असल्याची कल्पना आधीच दिली असल्यानं त्यांनी सहा आराम खुर्च्या बाजूला काढून ठेवल्या होत्या. आम्हाला एक गोष्ट मात्र समजली नव्हती. आम्हाला तर दोनच खुर्च्या हव्या होत्या, पण त्यांनी सहा खुर्च्या बाजूला काढल्या होत्या. साहेब तसे फार प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांनी आराम खुर्च्या सोडून बाकी सर्व गोष्टींचा लिलाव केला. लिलाव संपला तसे नितेशला आणि मला त्यांनी बोलवून घेतलं. त्यांनी त्यातील दोन खुर्च्या नितेशला घरी नेण्यास सांगितल्या. तुमच्या आजोबांसाठी माझ्याकडून ही भेट समजा. मीही माझ्या वयोवृद्ध सासू सासऱ्यांना राहिलेल्या चार खुर्च्यांपैकी दोन खुर्च्या देणार आहे. राजाभाऊ, तुमचं काय? तुम्हाला हव्या असल्या तर दोन खुर्च्या तुम्ही सुद्धा घेऊन जा, साहेब म्हणाले. तसे माझ्या घरामध्ये मी पूर्वी आणलेल्या आराम खुर्च्या होत्या, पण त्या दोन खुर्च्या पाहून मला मोह आवरता आला नाही. चालेल साहेब, मी नेतो. नाहीतरी मोठ्या आजोबांची खुर्ची तशीही जुनीच झाली आहे आणि चुलत आजोबांनाही खुर्ची लागणारच आहे, मी म्हणालो. तसे मी आणि नितेशने दोघात मिळून एक टेम्पो ठरवला. माझ्या दोन आणि त्याच्या दोन आराम खुर्च्या उचलून आम्ही जशा त्या टेम्पोत ठेवल्या तोच अचानक एक मोठा आवाज झाला. काय झालं म्हणून बघितलं असता आमच्या लक्षात आलं की टेम्पोचे टायर फुटले आहे. फक्त चारच खुर्च्या आहेत, पण टनभर वजन असल्यासारखा टेम्पो वाकला आहे. हे असं काय झालंय काहीच समजत नाहीये, तो ड्रायव्हर सुद्धा आश्चर्याने त्या फुटलेल्या टायरकडे पाहत म्हणाला.
<laughs> इंग्रजांच्या काळातील खुर्च्या आहेत त्या, वजनदार तर असणारच ना. कितीतरी वजनदार लोक बसून गेले असतील त्या खुर्च्यांवर, साहेब हसत म्हणाले. ड्रायव्हरचा चेहरा मात्र चिंताग्रस्त दिसत होता. आम्ही त्याला घरचा पत्ता दिला आणि टायर बदलून पुढे जाण्यास सांगितलं. ठीक आहे, मी टायर चेंज करतो, पण टायर बदलण्यासाठी मला थोडी मदत हवी आहे, ड्रायव्हर म्हणाला. जेधे साहेबांनी त्याचं बोलणं ऐकलं. त्यांनी ऑफिसमधील शेलार आणि तांबे ह्या दोन शिपायांना ड्रायव्हरच्या मदतीस जाण्यास सांगितलं. तसेच साहेबांनी त्या शिपायांना टायर बदलून ड्रायव्हर सोबतच टेम्पो बरोबर पुढे जाण्यास देखील सांगितलं, कारण नंतर सामान उतरवायला त्यांची गरज भासणारच होती. मी, नितेश आणि जेधे साहेब बाजूलाच असलेल्या मोठ्या कॅन्टीनमध्ये नाश्ता करण्यासाठी निघून गेलो. आम्ही जेधे साहेबांचे आभार व्यक्त करत होतो, कारण त्यांनी आम्हाला दिलेली भेट फारच सुंदर होती. अहो, काही गोष्टी आपल्या लोकांकरता कराव्या लागतात, जेधे साहेब म्हणाले. जेधे साहेबांची बदली ह्या ठिकाणी होऊन चारच महिने झाले होते. त्यांचा स्वभाव खूप छान होता. तुमच्या घरी कोण कोण असतं? त्यांनी नितेशला विचारलं. त्यावर नितेश म्हणाला, माझे आजोबा आजी, माझे काका काकू, त्यांची दोन मुलं, मी, माझे आई वडील असे आम्ही सर्व कुटुंबीय एकत्रच राहतो. खालच्या मजल्यावर चार खोल्या आहेत, वरच्या मजल्यावर दोन खोल्या आहेत. त्याचे बोलणे संपताच साहेबांनी मला सुद्धा विचारलं, तुम्ही पण ह्यांच्या शेजारी राहता ना? हो, माझं कुटुंब नितेशच्या कुटुंबापेक्षा थोडं मोठं आहे. माझ्या घरी माझे मोठे आजोबा, माझे दोन चुलत आजोबा, माझे वडील, काका, काकांची दोन मुलं, मी, माझा लहान भाऊ आणि माझी दोन मुलं असे राहतो. मी म्हणालो. ठीक आहे, आता तुम्ही निघा, खुर्च्या तुमच्या घरी उतरवून घ्या. तुमच्या इथलं काम झालं की माझ्या घरी सुद्धा तोच टेम्पो येणार आहे. मला सुद्धा घरी पोचायला लागेल, साहेब म्हणाले. तसे आम्ही दोघांनी त्यांचा निरोप घेतला आणि आमच्या टू व्हीलरवर एकत्रच आमच्या घराकडे निघालो. आम्ही दोघे खूप आनंदात होतो. माझ्या मोठ्या आजोबांची एक आराम खुर्ची होती, पण या मिळालेल्या दोन खुर्च्या माझ्या दोन चुलत आजोबांना फार उपयोगी पडणार होत्या. आता त्यांनाही खूप आराम मिळणार होता. आम्ही घरी पोचलो आणि काहीच मिनिटात आमच्या मागे तो टेम्पो सुद्धा पोचला. नितेशचे काका टेम्पो बघून बाहेर आले. शेलार आणि तांबे त्या टेम्पोमधील खुर्च्या उतरवण्याचा प्रयत्न करत होते, पण का कोण जाणे काही केल्या खुर्च्या जागच्या हलत नव्हत्या. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण तरी सुद्धा खुर्ची जागची हलत नव्हती.
आता आम्ही सर्वजण मिळून ती एक खुर्ची उचलू लागलो. त्याच प्रयत्नात एक गोष्ट अशी घडली की नितेशच्या काकांच्या पायावरच ती खुर्ची पडली आणि त्यांचा पायच मोडला. ह्या जुन्या काळातल्या खुर्च्या इतक्या जड असू शकतात ह्यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. पण खरंच त्या खूपच जड जाणवत होत्या. जणू काही त्या खुर्चीवर कोणीतरी बसलेलं आहे असंच वाटत होतं. कशाबशा आम्ही त्या चारही खुर्च्या उतरवल्या आणि माझ्या आणि नितेशच्या घरात नेऊन बाहेरच्याच हॉलमध्ये ठेवून दिल्या. आम्हा दोघांना पुन्हा ऑफिसला जायचं असल्यानं आम्ही बाहेर उभ्या असलेल्या माझ्या टू व्हीलर जवळ आलो. मी गाडीवर बसलो आणि गाडीचा आरसा सेट करत होतो. इतक्यात मला त्या आरशात हॉलमध्ये ठेवलेल्या त्या दोन खुर्च्यांवर विचित्र पोशाखांमध्ये कोणीतरी बसलं असल्याचं दिसलं. त्या दोन व्यक्तींचा रंग अतिशय गोरा पान होता. हे दृश्य बघून मी घाबरलोच. मी एकदम मागे वळून बघितलं, पण आता खुर्चीवर कोणीच दिसत नव्हतं. मी पुन्हा आरशात पाहिले असता दोन कोणीतरी व्यक्ती त्या खुर्चीवरून उठून गेल्या असल्याचा मला भास झाला. अरे नितेश, त्या खुर्चीवर कोणीतरी आता मला दिसलं आणि झरकन उठून गेलं रे, मी नितेशला म्हणालो. काय बावळटासारखा बोलतोयस तू, नितेश म्हणाला. पण मला सारखं वाटत होतं की नक्कीच कोणीतरी घरामध्ये गेलेलं आहे. मला खुर्चीवर दिसलेली ती माणसे गोरी पान आणि धिप्पाड होती. कदाचित आपलाच भास झाला असावा असे मनातल्या मनात म्हणत आम्ही ऑफिसकडे निघालो आणि काही मिनिटात ऑफिसला पोचलो. पण माझं लक्ष घराकडेच लागून राहिलं होतं. काहीच वेळात तो टेम्पो सुद्धा ऑफिसपाशी आला. साहेबांचं घर आमच्या घरापासून आणि ऑफिसपासून तीन ते चार किलोमीटरवर होतं. साहेबांनी शेलार आणि तांबे ह्यांना त्यांना हव्या असलेल्या खुर्च्या त्यांच्या घरी नेऊन ठेवण्यास सांगितलं. साहेबांच्या घरी त्यांचे सासू सासरे, त्यांची बायको, त्यांची मेव्हणी, त्यांची मोठी मुलगी, लहान मुलगा असा परिवार होता. त्यांचे आईवडील मात्र त्यांच्या गावाकडेच राहत होते. साहेबांच्या सांगण्यानुसार तो टेम्पो उरलेल्या दोन खुर्च्या घेऊन साहेबांच्या घरी जाण्यास निघाला. टेम्पोत मागे तांबे आणि शेलार बसले होते. थोडे अंतर पुढे जाऊन टेम्पो वळणार इतक्यात मला त्या दोन खुर्च्यांवर लाल रंगाच्या कपड्यांमध्ये बसलेल्या दोन व्यक्ती दिसल्या. ते बघा, त्या खुर्च्यांवर आहे कोणीतरी. दोन व्यक्ती बसल्या होत्या. साहेब, मी घरातून निघताना माझ्या घरातील त्या दोन आराम खुर्च्यांवर सुद्धा अशाच दोन व्यक्ती बसलेल्या मला माझ्या गाडीच्या आरशात दिसल्या होत्या, मी साहेबांना आणि नितेशला म्हणालो. <laughs> राजाभाऊ, काल काय नितेश बरोबर दारू प्यायला बसला होतात की काय? जेधे साहेब हसतच म्हणाले.
नाही साहेब, मी खरंच सांगतोय. आम्हाला अजून एक गोष्ट जाणवली की त्या खुर्च्या खूपच जड आणि वजनदार आहेत. आम्हा पाच सहा लोकांना सुद्धा ती एक खुर्ची उचलायला जड जात होती. एवढी जड खुर्ची तर नसते ना, मी म्हणालो. साहेब, मला सुद्धा आता येताना त्यानं हेच सांगितलं की त्या घरात ठेवलेल्या खुर्चीवर कोणीतरी बसलं होतं. ते किती खरं आहे हे तर मला माहीत नाही, पण हो, राजाभाऊंच्या म्हणण्याप्रमाणे त्या खुर्च्या प्रचंड जड जाणवत होत्या, हे मात्र खरं आहे, नितेश म्हणाला. आमचं बोलणं ऐकून साहेब सुद्धा जरा आश्चर्यचकितच झाले. मला हा काहीतरी विचित्र प्रकार वाटतोय साहेब. मला फार काळजी वाटत आहे. मला वाटतं आपण आत्ता लगेच आमच्या घरी जाऊन सगळं ठीक आहे का ते एकदा बघून येऊ, मी साहेबांना म्हणालो. ठीक आहे, चला माझ्या गाडीनेच जाऊ, साहेब म्हणाले आणि आम्ही लगेच त्यांच्या कारनं आमच्या घरी आलो. घरी पोचल्यावर आम्हाला दिसलं की घराचं गेट पूर्ण बंद होतं. माझ्या आणि नितेशच्या घरांमधून दररोज बाहेरपर्यंत ऐकू येत असणारा कालवा अजिबातच ऐकू येत नव्हता. आमची घरं काळवंडल्यासारखी दिसत होती. आम्ही घरात प्रवेश केला असता घरात एकही माणूस दिसत नव्हता. घरामध्ये सर्व सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. त्या दोन खुर्च्या सुद्धा कुठेच दिसत नव्हत्या. हे सगळं काय घडलं आहे तेच आम्हाला समजत नव्हतं. आम्ही खूप घाबरून गेलो होतो. आम्ही दोन्ही घरे संपूर्ण पालथी घातली, पण दोन्ही घरात कोणीच दिसत नव्हतं. घरातील एवढी माणसं अचानक कशी आणि कुठे गायब झाली हे समजण्या पलीकडचं होतं. साहेब सुद्धा तो प्रकार पाहून हादरून गेले होते. नितेश, राजाभाऊ, चला इथून लवकर, साहेब म्हणाले. त्यांनी लगेचच आम्हाला त्यांच्या गाडीत बसवलं आणि आम्ही त्यांच्या घराकडे जायला निघालो. काहीच वेळात आम्ही साहेबांच्या घरी पोचलो आणि बघतो तर तिथे सुद्धा अशीच अवस्था होती. त्यांच्या घरातील एकही व्यक्ती घरात दिसत नव्हती. त्यांचं घर सुद्धा अगदी तशाच प्रमाणे अस्ताव्यस्त झालेलं होतं. तांबे आणि शेलार या दोन शिपायांचा सुद्धा काहीच पत्ता नव्हता. ना तो टेम्पो तिथे दिसत होता, ना त्याचा ड्रायव्हर. आमच्या तिघांच्या घरात असं अचानक काय झालं आहे हे बुद्धीला गंज लावणारं होतं. डोकं फुटण्याची वेळ आली होती. अचानक तिन्ही लोकांच्या घरातली माणसं गायब झालेली होती. घडलेल्या या भयंकर प्रसंगाचा संबंध नक्कीच त्या खुर्च्यांशी असणार ही शंका आता अजूनच बळावली होती.
लागलीच आम्ही गावातच राहत असणाऱ्या आणि गावातील लोकांची श्रद्धा असलेल्या एका नाथपंथीय साधूंकडे गेलो. आम्ही त्यांना घडलेल्या प्रकाराची कल्पना दिली. ते ऐकून त्यांनी थोडा वेळ घेतला. त्यांनी आम्हाला खुर्च्यांच्या मूळ ठिकाणी जाण्यास सांगितलं, म्हणजे जिथून त्या खुर्च्या उचलल्या होत्या त्या ठिकाणी जाण्यास सांगितलं आणि त्याच जागेतून पुढील धागेदोरे मिळतील असं सांगितलं. तसेच त्या जागी जाऊन जे काही दृष्टीस पडेल ते पुन्हा त्यांच्याकडे येऊन सांगण्यास सांगितलं. तसे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लगेच आमच्या ऑफिसच्या तिसऱ्या मजल्यावर गेलो आणि समोरचं दृश्य पाहून आमची बोबडीच वळली. त्या सर्व खुर्च्या जशाच्या तशा तिथेच होत्या. त्या खोलीतील सर्व सामान जसंच्या तसं तिथेच होतं. ही गोष्ट आश्चर्यचकित करणारी होती. आम्ही सर्वजण भयंकर घाबरलो होतो. आपलं कुटुंब कसं असेल, कुठे असेल ह्या विचारानं आम्ही तिघेही धाय मोकलून रडत होतो. आमच्या समोरच जुन्या काळातल्या अलमाऱ्या होत्या. त्यातील एका अलमारीच्या आरशामध्ये सहज माझं लक्ष गेलं तसं मला त्या खुर्चीवर लाल रंगाच्या कोटामध्ये बसलेली एक विचित्र आकृती दिसली. मी नितेश आणि साहेबांना सुद्धा त्याबद्दल सांगितलं. त्यांनी तिकडे बघितलं असता त्यांना सुद्धा ती आकृती दिसली. त्याच क्षणी प्रचंड घाबरलेल्या आणि भेदरलेल्या अवस्थेत आम्ही तिथून पळ काढला आणि लागलीच पुन्हा एकदा त्या नाथपंथीय साधूंकडे आलो आणि तिथे घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यावर ते साधू बोलू लागले. ती संपूर्ण इमारत इंग्रजांच्या काळामधील आहे. हा जो भयंकर प्रकार घडला आहे त्याचा संबंध तुम्ही ऑफिससाठी वापरत असलेल्या मजल्याच्या खाली असलेल्या गुप्त तळमजला आणि तिसऱ्या मजल्याशी आहे. तुमचं सर्व कुटुंब त्याच ठिकाणी आहे आणि हे सर्व कुटुंब तिथे जायला कारणीभूत त्या सहा आराम खुर्च्या आहेत. त्या खुर्च्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या आत्म्यांनी ग्रासलेल्या आहेत. तुम्ही त्यांच्या रोजच्या बैठकीतील खुर्च्या तिथून हलवल्या म्हणून त्या आत्म्यांनीच तुमचं कुटुंब तुमच्या घरांमधून हलवण्याचं काम केलं आहे. मग आता यावर काय उपाय करता येईल? आम्ही विचारलं. ती संपूर्ण जागा बाधित आहे. ती जागा बाधामुक्त करणे गरजेचं आहे. तुमच्या कुटुंबाला तिथून बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागणार आहे. तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर त्या ठिकाणी चला. तिथे जाण्यासाठी रात्रीचीच वेळ योग्य आहे. त्यामुळे आपण रात्री त्या ठिकाणी जाऊ, ते साधू म्हणाले. जेधे साहेब आणि नितेश दोघे खूप रडत होते. मलाही माझ्या कुटुंबातील सदस्यांची खूप आठवण येत होती आणि त्यांची चिंता वाटत होती. आमचे सर्व कुटुंब आत्म्यांच्या कैदेत आहेत ही कल्पनाच आम्हाला करवत नव्हती आणि त्यात आत्मे तरी कोणाचे, तर त्या क्रूर असलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांचे.
महाराज, आमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला काहीही होऊ नये अशी आमची इच्छा आहे. काहीही करून ह्या संकटातून आम्हाला बाहेर काढा, आम्ही म्हणालो. हो, त्यासाठीच तुमच्या प्रत्येकाच्या घरी जायचं आहे, चला, साधू म्हणाले. तसे आम्ही माझ्या घरी आलो. साधू महाराजांनी आम्हा तिघांना एक एक एका कापडामध्ये बांधलेलं लिंबू दिलं. साधूंनी ते मला घरी बांधण्यास सांगितलं. तसे घराच्या चौकटीला मी ते लिंबू बांधलं. नितेश आणि साहेबांच्या घरी सुद्धा आम्ही तसेच लिंबू बांधले. ह्या तिन्ही घरातील एकाही व्यक्तीला आता ते काहीही करू शकणार नाहीत. हे सुरक्षा कवच आहे. त्यांचा जीव तर जाणार नाही, पण त्यांचे हाल मात्र मी थांबवू शकणार नाही. आज रात्रीच त्यांना मुक्त करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करीन, पण तुमची साथही तेवढीच महत्वाची आहे. चार व्यक्ती असल्याशिवाय कोणतेही काम पूर्ण होणार नाही, साधू म्हणाले. दिवस मावळला आणि रात्र झाली. तसे आम्ही सर्व आमच्या ऑफिसच्या दिशेनं निघालो. काहीच वेळात आम्ही ऑफिसला पोचलो. आम्ही सगळे ऑफिसच्या हॉलमध्ये आलो. साधूंनी त्यांच्याबरोबर एक झोळी घेतली होती आणि ती खांद्याला बांधली होती. तसेच त्यांच्या हातामध्ये एक काठी सुद्धा होती. हॉलमध्ये नैऋत्य दिशेला असलेल्या कोपऱ्यात त्यांनी आम्हाला खोदण्यास सांगितलं. आम्ही त्याप्रमाणे खोदण्यास सुरुवात केली. काही वेळ गेला तसे त्या ठिकाणी खाली जाण्याचा एक मार्ग आम्हाला दिसला. लगेच साधूंनी एक कागद बाहेर काढला आणि त्यांनी त्या कागदावर त्यांच्या जवळच्या झोळीतील एक कवटी काढून ठेवली आणि आम्हा तिघांना तिन्ही बाजूला बसायला सांगितलं. त्यांनी दोन मंत्र पुटपुटले आणि कवटीवरती बोट ठेवायला सांगितलं. त्यांनी पुन्हा जोरात मंत्र म्हणायला सुरुवात केली. ते जसे मंत्र म्हणत होते तसे आम्हाला आमच्या कुटुंबातील सर्व व्यक्ती त्या तळमजल्यावर भयंकर अवस्थेत फिरताना दिसायला लागल्या. आमच्या कुटुंबातील सदस्यांना दोन व्यक्ती मारत असल्याचे आम्हाला दिसत होतं. कुटुंबातील काही जणांच्या हाताला, गळ्याला साखळदंडानं बांधलं होतं. ते दृश्य जणू काही इंग्रजांनी भारतीय जनतेवर केलेल्या अत्याचाराप्रमाणेच भासत होतं. तिथे काही इंग्रज सैनिक सुद्धा आता दिसत होते. तसेच सहा मोठे अधिकारी मोठमोठ्याने विचित्र आवाजामध्ये हसताना आम्हाला दृष्टीस पडले. त्या साधू महाराजांनी त्यांच्याजवळ असलेल्या शक्तीनेच आम्हाला हे दृश्य डोळ्यासमोर दाखवलं होतं. आता आपल्याला चारही कोपऱ्यात खणावे लागणार आहे. प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला एक कॉफिन म्हणजेच शवपेटी दिसेल. त्या कॉफिनमध्ये त्या चार इंग्रज अधिकाऱ्यांची प्रेतं असतील. त्या चारही जणांची प्रेतं आपल्याला बाहेर काढायची आहेत. ती काढली की त्यावर मी माझ्या जवळील मंतरलेलं पाणी टाकेन.
त्यांच्यात दोन मुख्य मोठे अधिकारी राहतात. त्यांचे वास्तव्य तिसऱ्या मजल्यावर आहे. आपल्याला त्या ठिकाणी जाऊन त्यांना सुद्धा मुक्त करायचे आहे. त्याशिवाय आपल्या कुटुंबातील एकही व्यक्ती सुटू शकणार नाही, साधू म्हणाले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लागलीच तसे करण्यास सुरुवात केली. बराच वेळ खणल्यानंतर आम्हाला प्रत्येकाला एक ह्याप्रमाणे चार कॉफिन मिळाले, म्हणजेच शवपेट्या मिळाल्या. त्या क्षणी साधू महाराजांनी त्यांच्याजवळील कमंडलूतील जल त्यांच्यावर शिंपडलं. तो समोर काही विचित्र हालचाली दिसू लागल्या. आता चारही अधिकारी मुक्त झाले होते, पण दोन अधिकारी मात्र चवताळलेल्या अवस्थेत आमच्या कुटुंबियांवरती अत्याचार करताना दिसत होते. त्यांनी नितेशच्या काकांचा मोडलेला पाय गुडघ्यातून बाजूला काढलेला होता. त्याच्या आजोबांना पण त्याच रीतीनं मारलेलं होतं. प्रत्येक कुटुंबातील लोकांचे हात नाहीतर पाय तोडले होते. चला, आपल्याला लागलीच तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या त्या हॉलमध्ये जायचंय, ते म्हणाले. क्षणाचाही विलंब न करता आम्ही सर्वजण त्या हॉलमध्ये वर आलो. जेधे साहेब त्यांच्या सासू सासऱ्यांचे झालेले हाल पाहून फार रडत होते. वरच्या मजल्यावर आल्यानंतर आम्हाला समोरच आम्ही लिलावात काढलेलं सर्व साहित्य जसंच्या तसं दिसत होतं. मात्र ज्या ज्या लोकांनी ते साहित्य विकत घेतलं होतं ती लोकं त्या तिसऱ्या मजल्यावर उलटी लटकवलेल्या अवस्थेमध्ये दिसत होती. ते दृश्य खूपच भयंकर होतं. तिथे असलेले इंग्रज सैनिक आणि अधिकारी विविध साहित्य विकत घेतलेल्या त्या प्रत्येक कुटुंबातील माणसाला आमच्या समोर कापत होते. त्या लोकांसाठी कोणतेही सुरक्षा कवच नसल्यामुळे त्यांचा जीव वाचणं अशक्य होतं. आम्ही त्यात त्यांना कसलीच मदत करू शकत नव्हतो. इथे वरती ठेवलेल्या सामानाच्या मागे त्या कोपऱ्यामध्ये भिंतीत दडवलेलं एक कॉफिन आहे, साधू महाराज म्हणाले. ते ऐकून आम्ही लागलीच त्या ठिकाणी खोदण्यास सुरुवात केली. काही वेळानं एक मोठं कॉफिन मिळालं. ते दिसता साधू महाराजांनी त्यावर पाणी टाकलं. तिथे असलेल्या दोन अधिकाऱ्यांपैकी एका अधिकाऱ्याला आता मुक्ती मिळाली होती. आता फक्त एकमेव अधिकारी राहिला होता, जो सर्वात मुख्य होता. त्याने अत्याचाराचा कहर केला होता. प्रत्येक उलटे लटकवलेल्या त्या व्यक्तींची मुंडकी त्याने कापली होती आणि तो भयंकर आवाजामध्ये हसत होता. आता फक्त त्याचं प्रेत असलेलं कॉफिन शोधून त्याला सुद्धा मुक्ती देणं गरजेचं होतं. पण त्याचं कॉफिन कुठे आहे हे मात्र कळत नव्हतं.
ज्या कपाटांमध्ये तुम्हाला आरशात खुर्चीवर बसलेली व्यक्ती दिसली होती ते कपाट कुठे आहे ते बघा, त्याच्या आतच ते प्रेत आहे, साधू म्हणाले. आणि ते कपाट आम्हाला दिसलं. ते कपाट तिथे असलेल्या त्या अधिकाऱ्याच्या प्रेत आत्म्याच्या अगदी मागेच होतं. त्यामुळे तिथे जाण्याचं धाडस मात्र कोणाचंच होत नव्हतं. तसे नाथपंथी साधू महाराजांनी त्यांच्या झोळीतून थोडं भस्म काढलं आणि त्या दिशेनं फुंकलं. त्या सरशी तो अधिकारी मागे भिंतीला जाऊन धडकला. तसे जेधे साहेब आणि नितेश त्या कपाटाजवळ गेले. तसे साधू महाराज सुद्धा त्या कपाटाजवळ पोचले. ते त्या कपाटाचा दरवाजा उघडणार इतक्यात त्या अधिकाऱ्याच्या आत्म्याने जेधे साहेबांना आणि नितेशला उचलून बाजूच्या भिंतीवर आपटलं. तो आघात इतका जोरदार होता की ते दोघेही बेशुद्ध होऊन पडले. आता त्या अधिकाऱ्याने माझ्याकडे नजर केली. तेवढ्यात साधू महाराज आमच्या दोघांच्या मध्ये येऊन उभे राहिले. त्यांनी त्यांच्या जवळच असलेल्या कमंडलूतील पाणी हातात घेतलं आणि ते ते पाणी शिंपडणार इतक्यात त्या आत्म्याने बाजूलाच असलेलं टेबल पुढे सरकवत साधूंना मागे ढकललं. आता त्याने सर्व ताकदीनिशी मला वर उचललं आणि मागे असलेल्या भिंतीवर जोरात आपटलं. तेवढ्यात साधू महाराजांनी त्यांच्याजवळ असलेल्या कमंडलूतील पाणी पुन्हा ओंजळीत घेतलं आणि ते पुन्हा त्या कपाटाजवळ पोचले. कसं बसं ते कपाट उघडत त्यांनी त्या प्रेतावर पाणी शिंपडलं. त्याच क्षणी त्या मुख्य अधिकाऱ्याचा आत्मा मुक्त झाला आणि ती जागा पूर्णपणे मुक्त झाली. थोड्याच वेळात नितेश आणि जेधे साहेब सुद्धा शुद्धीवर आले. नंतर आम्ही सर्वजण खालच्या मजल्यावर गेलो. त्या ठिकाणी आमचं सर्व कुटुंब भेदरलेल्या अवस्थेत आम्हाला दिसलं. त्या सहा आराम खुर्च्यांवर पूर्वापारपासून बसलेल्या त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या आत्म्यांचा प्रकोप झाला होता. त्यांना आपली प्रिय असलेली वस्तू दुसऱ्यांनी नेलेली अजिबात आवडली नव्हती. घरातले जे व्यक्ती त्या आराम खुर्चीवर बसले होते त्या सर्व व्यक्तींना त्यांनी घरातून खुर्ची सकट गायब करून ह्या ठिकाणी कैद करून ठेवलं होतं. हाच प्रकार प्रत्येकाच्या घरी घडला होता. पण अजून शेलार आणि तांबे हे दोघे कुठे आहेत ह्याचा ठाव ठिकाणा लागला नव्हता. तसेच टेम्पोच्या ड्रायव्हरचा सुद्धा काहीच पत्ता नव्हता. आम्ही त्या तिघांबद्दल साधू महाराजांना विचारले असता त्यांनी सांगितलं की शेलार आणि तांबे ह्यांना त्या आत्म्यांनी जेधे साहेबांच्या घराजवळच मारलं. टेम्पोच्या ड्रायव्हरला ह्या इमारतीच्या पार्किंगमध्ये गाडीतच चिरडून मारलं. ते ऐकून आम्ही खूप घाबरलो आणि मन सुन्न झालं. घडलेल्या भयंकर प्रसंगातून कसंबसं सावरत आमच्या कुटुंबाला घेऊन हताशपणे आम्ही सगळे तिथून निघालो.
आमचं कुटुंब तर आम्हा सगळ्यांना परत मिळालं होतं, पण त्या आराम खुर्चीचा मोह आम्हा सर्वांना किती महागात पडला होता. ह्या भयंकर प्रसंगातून आम्ही अजून सुद्धा सावरलो नव्हतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.